ऐका हो मंडळी, श्राद्धाचे जेवण करावे का? श्री नवनाथ ग्रंथाचा नववा अध्याय पूर्ण पहावा. येथे थोडक्यात देत आहोत. बांगलादेश चंद्रगिरी ग्राम तेथील सरस्वती द्याळपती हं हंस मुलं होत नाहीत म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ भस्म देतात व जातात. ते तेथे भस्म उकिरड्यात टाकते व बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात व हकीकत कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला नाव गोरक्ष देण्यात आले. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जातात. मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबते. गोरक्षनाथाला जोडी देऊन भिक्षेसाठी पाठवले जाते. गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण सुरू होते. गोरक्षनाथाने भिक्षा मागितली. तेथील स्त्रीने एक ताट पूर्ण वाढून भरून दिले. कामापुरते मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरुपुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षाला वडा आणण्यासाठी पुन्हा पाठवले. गोरक्ष गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट देणार नाही, गुरुसाठी पाहिजे ना, मग डोळा काढून दे. गोरक्षनाथाने एक डोळा काढून दिला. बाईला खूप वाईट वाटले. तिनं तिने ताट वाढून दिले आणि डोळाही दिला. हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले. काय झालं ते कळाले. गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि त्यानंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. आता आपल्याला प्रश्न पडेल, जेवण कशाचं होतं? जेवण होतं श्राद्धाचं. ते खाल्लं कोणी? तर खाल्लं ते मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. आता हे दोघे कोण होते? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ हे कोण होते? हे दोघे आपल्या सांप्रदायिक गुरुपरंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, ज्ञाननाथ यांनी संप्रदाय वाढवला. ते त्यांनी श्राद्धाचे जेवण केले, तेही दोनदा मागून. त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणूनच कधीही कोणीही श्राद्धाचे जेवण करायला अजिबात नाकारू नये. महालय अमावस्या विशेष म्हणजे सर्वपत्री अमावस्या, सन तेराशे एकोणावीसचे महाप्रलय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, आगलं, दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणावीस, सिद्धांत प्रहर म्हणजेच दत्तात्रयांची मध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पल राजश्रमरमा पितृकर्म पूजेत श्राद्धाविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळजवळ आलेलीच होती.
आणि इकडे चराच्या दारात आवाज दणदणला, ओम भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथीचे भोजन झालेले नसता इतरांना अन्न देणे म्हणजेच रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचे सत्व व तत्व घेऊन आलेली. आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापाचार्यांनी झालेल्या दृष्टांतातून सांगून ठेवले की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तू समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले की माता, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आहे, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळी मागणार. ती म्हणाली, जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षांपासून श्रीपाद वल्लभ रूपात दर्शन घेत आहेत. मला त्यांचे दर्शन घ्यायची खूप इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडाडाची कानठळ्या बसतील असे हास्य केले. सुमती मातेसमोर सोळा वर्षाचे सुकुमार श्रीपा श्रीपाद वल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केले? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की की तू आता मला आई म्हणायचं आहेस, तरच तू माझ्या पोटी तथास्तु. श्रीपाद अंतर्धान पावले व तेराशे वीस सालच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटी.